बल्लारपूर शहरातील बल्लारपूर आलापल्ली मार्गावर गजबजलेल्या रेल्वे चौकात गॅस शेगडी दुरुस्तीच्या दुकानात सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट होताच दुकान आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले. आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाले असून दुकानदाराचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. घटना बुधवारी संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान घडली. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. बल्लारपूर आलापल्ली मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणात दुकाने आहेत. येथे नेहमीच नागरिकांची मोठी वर्दळ असते. येथील रेल्वे चौकात दिगवा यांचे गॅस शेगडी दुरुस्तीचे दुकान आहे. याच दुकानात अचानक 2 गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटाने दुकान आगीच्या कवेत आले. याची झळ बाजूच्या दुकानाला बसण्याची शक्यता निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्याचवेळी बल्लारपूर नगरपालिका आणि पेपर मिलच्या अग्निशमन पथकाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन पथकाने तातडीने घटनास्थळी येत आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीमुळे जीवितहानी झाली नाही, मात्र दुकानदारांचे मोठे नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे.